आपल्या तेलकुडगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीने या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी जनरल विशेष सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित केली आणि ही विशेष सभा सर्वसाधारण सभा आयोजित करत असताना एक विषय आला, काल व्हॉट्सअपला पाहिला तर आपल्या सोसायटीला श्री नागनाथ हे नाव आपल्याला दिलं आहे, तर काही अडचण नाही, देवाचंच नाव आहे, नागनाथ देवस्थान आपलं ग्रामदैवतच आहे, याला कुठलाही कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही. आणि जरी कुठं ग्रामसभेत याच्या आधी जरी सर्वसाधारण मांडला असता तर याला काही फारसा विरोध झाला नसता, म्हणजे विचारला असता तरी याला कोणी विरोध करत नाही, ते देवाचंच नाव आहे आणि आपल्या जे नागनाथ भूमी म्हणूनच आपलं देवाचं स्वीकारलं, त्याबद्दल काय. त्यानंतर या ठिकाणी जनरल मिटिंगमध्ये असा एक विषय आहे की कर्ज वसुली संदर्भातला विषय आहे. तर ठीक आहे, आज तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे, परंतु माझं असं मत आहे, जरी आपण या ठिकाणी आज शेतकऱ्याचा समजा मनधरणी करण्यासाठी आपण म्हणत असाल तर जर शेतकऱ्याचं कर्ज कापून गेलं तर आम्ही काही करू शकत नाही. तर माझं असं मत आहे, खरंच जर आपण जनरल मिटिंग या ठिकाणी आयोजित केली तर एक महिन्यापूर्वीच या ठिकाणी सर्व कारखान्याला वसुलीची याद्या पोहोच झाल्या, बरोबर हो सर? मग एक महिन्यापूर्वी तुम्ही सर्वीकडे वसुलीच्या याद्या पोहोच केलेल्या आहेत. त्यानंतर 2 नंबर आता आदरणीय आमचे मित्र अशोक सर काळे यांनी मांडलं तर जर बँकेने कापलं तर आम्ही काही करू शकत नाही. मग असं कसं तुम्ही बँकेच्या निर्णयाला जर तुम्ही एवढा पावर देत असाल तर मग असा एक निर्णय घ्या ना, तर तुम्ही आज परत पत्र काढा, आपल्या ज्या वसुलीच्या याद्या रिटर्न आणा, पत्र दिलंच पाहिजे ना, तुम्ही परत त्या याद्या मागं आणल्या पाहिजे.
बोलून ते.
मग तुम्हाला जर खरेशी वाटतंय आपल्याला, मला सगळं बोलणं तुम्ही उत्तर द्या, जर तुम्हाला खरेशी वाटतंय, आपल्याला वाटतंय आपल्या गावाच्या शेतकऱ्याचे पैसे कपात झाले नाही पाहिजे, कारण की आज आपण पाहतो जवळपास येणाऱ्या जून जुलै ऑगस्ट पर्यंत सरकारकडून असा संदेश आलेला आहे की कर्जमाफी होणार आहे, म्हणून आपल्या गावातील शेतकरी हा कर्जमाफीपासून वंचित राहता कामा नये, कर्जमाफी झाली पाहिजे. अनेक दिवस झाले, अनेक व्याज वाढले असतील, परत नवीन कर्ज देखील शेतकऱ्यांना घ्यायचं आहे, म्हणून त्याचं कर्ज कपात नाही झालं पाहिजे. ही तर बाब अतिशय उल्लेखनीय आहे, याचा कौतुकच केलं पाहिजे. पण आपण याद्या पण पोहोच केल्या, मग यादीतून कपात होईल, परत म्हणताय बँकेने जर कापला तर आम्ही आज म्हणतो नाही कापलं पाहिजे, याला देखील आपण आज या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे विनाकारण नुसतं शेतकऱ्याच्या मनधरणीपुरता प्रश्न नाही दिसला पाहिजे, त्याची अंमलबजावणी आपण काय करणार आहोत ते देखील शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला पाहिजे ना. कारण उद्या जाणार एक दोन शेतकऱ्याचा कापून येणार आणि मग ते कर्जमाफीपासून वंचित राहणार, ही गोष्ट होता कामा नये. त्यानंतर दुसरा विषय असा आला तर या जनरल मिटिंगमध्ये एक विषय आहे की मागील सर्वसाधारण विशेष सभेतील प्रोसिडिंगला काय मंजुरी केली, बरोबर? मागील विशेष सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही देखील होतो, त्यावेळेस अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होते. ते प्रोसिडिंग आणलेलं आहे का मागील?
याचा विषय सर असलं तर आम्हाला दाखवा. पण मागील प्रोसिडिंग मध्ये असे विषय झाले होते, 81 सभासदाचा जे अपात्र करण्याचा आपण निर्णय घेतला होता, तर त्याला जनरल मिटिंग मध्ये सगळ्या शेतकरी बांधवांनी विरोध केला का ते आपण नाही अपात्र केले पाहिजे. तुम्ही या ठिकाणी दोन्ही सांगितलं, पण लेखी काय केले त्याचा आम्हाला तुम्ही लगेच प्रोसिडिंगचा खुलासा द्यावा. त्याच्यानंतर 2 नंबरचा, कारण त्यावेळेस आदरणीय माजी सरपंच रेवणनाथ पाटील काळे असतील, आमचे मित्र बाळासाहेब काळे सर असतील आणि शरद पाटील काळे असतील, अनेक शेतकरी बांधवांनी प्रश्न उपस्थित केले. त्यावेळेस भाऊसाहेब असतील, चेअरमन असतील, त्यांनी त्याला उत्तर दिले, पण त्याची रीतसर कारवाई काय केली आपण? आता आदरणीय अशोक सरांनी मानलं का बँकेचा निर्णय हो, मग आता बँकेचा निर्णयाचा जर एवढा धाका आहे, त्याच्यानंतर जे शेतकरी बांधव आहे आपल्या गावातले, हे शेतीचं वाटप जे 85 सेक्शन काही असेल तर किंवा न्यायालयातून असेल, लोक न्यायालयातून, हे कशासाठी करतात त्याचे अनेक कारण आहेत. पहिलं कारण त्याच्यात आपण म्हणत नाही, आम्ही असं म्हणत नाही की सोसायटीचं कर्ज असून डबल कोणालाही कर्ज देऊ नये, या मताशी आम्ही ठाम आहोत आणि नाही दिलं पाहिजे, ते डिक्लेरेशन आहे. पहिला बोल्या असताना दुसरं कर्ज मिळत नाही, पण शेती हस्तांतरण करण्याचं किंवा कायदेशीर पंचायत सेक्शन करण्याचे कारण आहे. अलीकडच्या काळामध्ये लोकांना घरकुल मिळत आहे, एक हेक्टरच्या पुढच्या व्यक्तीला घरकुल मिळत नाही, त्याला वाटतं चला डिवायडेशन केलं तर आपल्याला घरकुल मिळेल. काहीला सोलर योजना भरायच्या, काहीला घरगुती अनेक वाद असते, भावाभावातलं वाटप असतं, ते वाटप करून घ्यायचं असते, काहीला कृषीचे कांदा चाळा असेल, अनेक योजना भरायचे, याच्यासाठी खाते वाटप करतात. म्हणून अशा शेतकऱ्यांना एकतर 3-4 वर्ष झाले आपल्या सोसायटीकडून डिव्हिडंड नाही, नसेल त्याचे कारण आहे वसुलीचे असते, थकीत असेल, पण नाही डिव्हिडंड तर शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळू नका ना. जर त्या शेतकऱ्याची नोंद लागत असेल, त्याला जर कृषीची योजना मिळत असतील, त्याला सोलर मिळेल, त्याला घरकुल मिळेल, अनेक योजनेपासून तो वंचित राहू नये, एक मिनिट मला बोलू द्या बरं का. आणि मग तुम्ही त्याचं हे केलं पाहिजे ना. मग तुम्ही मागील वेळेस सांगले हा ठीक आहे, आता आम्ही कोणाचंही नोंदी रद्द करणार नाही, आम्ही आता या कोणा अपात्र होऊ देणार नाही सभासदांना. मग एवढा निर्णय असून मागील सर्वसाधारण मिटिंगचा आपण काय निर्णय घेतला? एवढा असून देखील माझ्याकडे पुरावा आहे, सोसायटीने परत आता गेल्या महिन्यात परत पत्र काढलं. मग जर तुम्ही एवढं शेतकऱ्याच्या तोंडावर आला मग धरणी करायची आणि मागं उजून पत्र काढायचं. आज परत माझ्याकडे परत आहे, तलाठी भाऊसाहेब महसूलला पत्र काढले का परत इथून पुढं कोणतीही पंचायत सेक्शन खाली नोंद लागू नये, कोणाच्याही नोंदी होऊ नये, बँकेचं देखील सही असावी. मग तुम्ही जनरल मिटिंग मध्ये वेगळे विषय मांडायचे आणि तिकडे नोंदी काढायचे. मला कालपासून 10 शेतकरी भेटले, काल आमची पंचायत सेक्शन होऊ नाही राहिलं, नका का कर्ज मिळालं पण आमची नोंद लागायला काय हरकत आहे? कित्येक शेतकरी आहेत समोर येऊन बोलत नसतील, प्रत्येक जण समोर येऊन बोलणार नाही, पण अनेक शेतकऱ्याच्या भावना आहेत. मग जनरल मिटिंगचा निर्णय आहे तो कडेलाच गेला पाहिजे, किंवा जे प्रोसिडिंग मुद्दे आहे मागच्या ग्रामसभेचा जनरल मिटिंगचा आपण दाखवा आम्हाला तुम्ही काय ठराव घेतला, खरेची एक सभासद पात्र केले, काय लेखी पुरावा दिला. तुम्ही तर म्हणले आम्ही इथून पुढे आता नोंदी लावायला पत्र नाही देणार, हे माझ्याकडे पत्राची पोच आहे, परत काढले.
त्यामुळे असे काही निर्णय असतील तर विनाकारण शेतकरी विरोधी निर्णय घेऊ नका. ही शेतकऱ्याचीच कामधेनू आहे. विरोध करायचा म्हणून राजकीय करीत नाही, पण उत्तर द्यावे. आणि दुसरा निर्णय, जे आपलं नागनाथ चैतन्य नागनाथ नाव दिलं आहे याबद्दल आमचं समर्थन आहे. याच्या बाबतीत राजकारण आम्ही करणार नाही. आपल्या देवाचं नाव आहे, ग्रामदैवत आहे. आणि जे जे प्रश्न मांडले याचा आपण सविस्तर खुलासा करावा, बाकी कुठलाही नाही. धन्यवाद.
त्या भाऊसाहेब उत्तर द्या. तुम्हाला जे काय
श्री चैतन्य नागनाथ विविध कार्य सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, तालुका नेवासा. संस्था ही कोर्ट नियमाप्रमाणे चालते, संस्था ही कायद्याप्रमाणे चालते. जे वरून आदेश येतात त्याचं खाली पालन करावं लागतं.